MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मुंबईसह सात महापालिकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मनसे शिवसेनेनं युती जाहीर केली आहे. मनसे आणि शिवसेनेचं जागा वाटप अंतिम टप्प्यात असून जागा वाटप जास्त ताणलं जाऊ नये असं स्वतः राज ठाकरेंनी सांगितलंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला या युतीमध्ये जागा आहे की नाही याबाबत अद्याप स्पष्टता नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचं जागा वाटपावरून अडलं असल्याची माहिती आहे. या दरम्यान आज जयंत पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेनेच्या नेत्यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सकारात्मक चर्चा झाली पण निर्णय झाला नाही अशी माहिती दिली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षासोबत चर्चा करण्यासाठी आम्ही आलो आहोत, पण अद्याप आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो नाही. आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत म्हणून शिवसेनेसोबत आघाडी व्हावी असा प्रयत्न आहे, पण अद्याप निर्णयावर आलेलो नाही. काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडी मुंबईत एकत्रित यावी अशी आमची धारणा होती, पण ते दोन मोठे पक्ष आहेत. आमचा पक्ष मुंबई शहरात तेवढा ताकदीचा नाहीये, त्यामुळे शिवसेनेसोबत चर्चा करत आहोत. सकारात्मक चर्चा झाली आहे पण निष्कर्षांपर्यंत आलेलो नाही असं जयंत पाटील यांनी सांगितलंय. राष्ट्रवादीचे नगरसेवक जिथं होते त्या जागा आम्हाला सुटाव्यात असं आमच्या पक्षाचं म्हणणं आहे. त्या दृष्टीनं चर्चेचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आमच्या पक्षानं जिल्ह्याला, शहरांना अधिकार दिले आहेत. त्यांनी त्यांच्या स्तरावर शक्य असेल त्या दृष्टीनं युती करण्यास शरद पवारांनी सांगितलंय. शक्यतो महाविकास आघाडीच्या घटकांना प्राधान्य द्यावं अशा सूचना दिल्या आहेत. आमच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीनं काही लोकांचा प्रयत्न सुरू आहे असं सांगत त्यांनी शरद पवार एनडीएमध्ये सहभागी होणार असल्याचा दावा फेटाळून लावलाय. महानगरपालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडीसोबत लढवायच्या असा प्रयत्न आहे आणि तो यशस्वी होईल असंही ते म्हणाले. काँग्रेस महाविकास आघाडीचा घटक असून त्यांच्याशीही चर्चा सुरू आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. प्रशांत जगताप यांनी पक्ष सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय अशी त्यांनी खंत व्यक्त केली. त्यांनी पक्ष सोडून जायला नको होतं असं जयंत पाटील म्हणाले. प्रशांत जगताप आमचे चांगले कार्यकर्ते होते. मला दुःख वाटतंय की त्यांनी पक्ष सोडला. आम्ही सांगितल्यानंतर मागची विधानसभा निवडणूक लढण्याचा आग्रह शिवसेनेनं मागे घेतला होता. शिवसेनेनं आपला उमेदवार थांबवून त्यांना उमेदवारी दिली होती. त्यांनी विधानसभा लढवली पण यश आलं नाही. महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून काही काळ काम करत होते. त्यांची माझ्याशी चर्चा झाली नाही. मुंबईत एकदा भेट झाली, थोडा वेळ चर्चा करता आली. त्यांनी पक्ष सोडून जायला नको होतं असं मला वाटतं असं त्यांनी सांगितलंय.